आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जे जनसुरक्षा विधेयक पारित केलेलं आहे, त्या विधेयकाचा निषेध आम्ही या ठिकाणी करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. देवेंद्र फडणवीस साहेब सभागृहामध्ये म्हणतात की अर्बन नक्षलवाद वाढलेला आहे, म्हणून आम्ही हे जनसुरक्षा विधेयक आणलंय. परंतु आणि ते त्यांचंच वक्तव्य आहे सभागृहामध्ये की अर्बन नक्षलवाद 4 जिल्ह्यामध्ये होता. त्यांचे गृहमंत्री काय म्हणतात अमित शहा, महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यामध्ये अर्बन नक्षलवाद होता, त्या अर्बन नक्षलवाद आता 2 तालुक्यामध्ये आलेला आहे. म्हणजे किती तफावत आहे त्यांच्यामध्ये. जो 4 जिल्ह्यातून 2 तालुक्यात आला तरी यांना हा विधेयक पारित करावं लागतंय. म्हणजे यांना ज्यांनी पैसे दिले होते, ज्या कॉर्पोरेटनं पैसे दिले होते, अदानी अंबानी यांचे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये राबले पाहिजेत, याच्यासाठी रस्त्यावर जनता आली नाही पाहिजे, याचा बंदोबस्त हे देवेंद्र फडणवीस सरकार करताय. त्याचा आम्ही सर्व पुरोगामी संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि त्यांना आम्ही या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की आम्ही तुमचा अर्बन नक्षलवादी जर तुम्ही आम्हाला चळवळीतल्या आंबेडकरीवादी कार्यकर्त्यांना म्हणत असाल तर ते तुम्ही गुमराह करताय. आणि खबरदार, भीमा कोरेगाव आठवा, फडणवीस साहेब, तुमच्या पूर्वजाला आम्ही आमच्या पायाखाली दाबून ठेवलेला आहे. आणि तुम्ही जर आधुनिक मनुस्मृती आणून या ठिकाणी पेशवाई जर आणण्याचा प्रयत्न केलात तर तो पुरोगामी महाराष्ट्र कधी सहन करणार नाही. या जनसुरक्षा विधेयकाचा अविधेयकाचा मी निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.